एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
सस्ती अदालत मध्ये हदगाव तालुक्यातील काही गावातील अतिक्रमित शेतरस्ते, पांदण रस्ते व वहिवाट रस्ते प्रकरणे निकाली. माननीय विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या निर्देशानुसार दिनांक तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी हदगाव तहसील कार्यालय येथे सस्ती अदालत आयोजित करण्यात आली होती. यामध्ये अतिक्रमित शेतरस्ते, पांदण रस्ते, वहिवाट रस्ते मोकळे करण्यासाठी जलद न्याय तात्काळ निपटारा करण्यासाठी या सस्ती अदालतचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये हदगाव तालुक्यातील काही गावातील प्रकरणे अनेक दिवसापासून शिवपांदन रस्ते, वहिवाट रस्ते प्रकरणे प्रलंबित होते. या सस्ती अदालतमध्ये तहसीलदार यांनी शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न ऐकून घेऊन सर्व शेतकरी बांधवांना सहवासात घेऊन प्रकरणे निकाली काढण्यात आली आहे. यावेळी उपस्थित हदगावचे तहसीलदार, सर्व मंडळ अधिकारी, तलाठी, भूमी अभिलेखचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
सस्ती अदालतीमध्ये जे काही शेतरस्ते आहेत, मग ते नकाशावर असोत किंवा नसोत, वहिवाटीचे पांदन रस्ते, शिवरस्ते आज लोकांनी अतिक्रमण करून ते बंद केलेले आहेत. तर हे सगळे रस्ते मोकळे करण्याचे, अतिक्रमण मुक्त करण्याची ही मोहीम आहे. माननीय विभागीय आयुक्त महोदयांनी दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शुक्रवारी अदालत आयोजित करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण आजची ही सस्ती अदालत आयोजित केली होती. त्यासाठी आपल्याकडे आपण आठ प्रकरणं ठेवली होती, तर त्याच्यामध्ये तीन प्रकरणं आणि चार रस्ते आज म्हणजे चर्चा करून त्यांना बोलून रिकामे करण्यात आले आणि ते त्यांनी मान्य देखील केले. रस्ता काढण्यासाठी मेन म्हणजे आपले तलाठी, मंडळ अधिकारी आणि हद्दी निश्चित करण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयाचे कर्मचारी त्यांची आवश्यकता आहे. त्याच्यामुळे आज पोलीस निरीक्षक पण होते, थोड्या वेळासाठी बसले आणि ते गेले. पण काही शेतकरी ऐकत नाहीत, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे ते रस्ते मोकळे करत नाहीयेत. आपण त्यांना बोललं तरी आरेरावी करतात. मग त्याच्यामुळे पोलीस कर्मचारी त्या पथकामध्ये असणं आवश्यक आहे. आम्ही सुरुवातीपासूनच मी पथक स्थापन केलेलं आहे, त्याच्यामध्ये पोलीस कर्मचारी आहे, म्हणजे त्या बीटचा बीट जमादार किंवा ज्याला आपण बीट अंमलदार म्हणतो, माझे तलाठी, मंडळ अधिकारी आणि भूमिलेख कार्यालयाचे कर्मचारी श्री बंडे. आमच्या ह्या टीमनी खूप चांगलं काम गेल्या दोन महिन्यात केलेलं आहे. जवळजवळ आम्ही एकशे नव्वद रस्ते अतिक्रमण मुक्त केलेले आहेत.
पन्नास टक्केपेक्षा जास्त रस्ते आमच्या शेतकऱ्यांनी स्वखर्चाने जेसीबी लावून मुक्त केलेले आहेत आणि काही शेतकऱ्यांनी तात्पुरत्या हद्दी आणि खुणा निश्चित करून अतिक्रमण मुक्त रस्ते केलेले आहेत. मंडळ, आष्टी मंडळ, तळणी मंडळ या मंडळामध्ये खूप चांगली कामं झालेली आहेत आणि अजून एक पंधरा दिवसामध्ये जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत आमचं ही मोहीम राबवण्याचं उद्देश आहे.
शेतकऱ्यांना या सस्ती अदालत कशा प्रकारे नेमका भाग घ्यायचा?
शेतकऱ्यांनी देखील ज्या पद्धतीनं प्रशासन पॉझिटिव्ह आहे आणि प्रशासन तुमच्यापर्यंत येत आहे या कामाला प्रायोरिटी देऊन आम्ही आमची सगळी कामं सोडून याच्याकडे आज माझी सगळी यंत्रणा, माझे तलाठी, मंडळ अधिकारी, माझे नायब तहसीलदार, मी, माननीय कमिशनर महोदय, कलेक्टर महोदय, सगळेच आम्ही या कामाला प्रायोरिटी देत आहोत आणि हा अतिशय शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. माननीय आपले महसूल मंत्री यांचे देखील फार हा टॉप प्रायोरिटीचा विषय आहे की शेतकऱ्यांना त्याच्या शेतापर्यंत, बांधापर्यंत जाण्यासाठी रस्ता अतिशय आवश्यक आहे. मग ही बाब शेतकऱ्यांनी देखील समजावून घेतली पाहिजे. जे रस्ते नकाशावर आहेत ते जर आपले मोजणीचे अधिकारी कर्मचारी गेले तर त्यांनी ते नकाशाप्रमाणे मान्य केले पाहिजेत, पण बरेच शेतकरी मान्य करत नाही. अशा वेळेला शेतकऱ्यांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे की हा सरकारी रस्ता आहे, हा पब्लिकच्या वापरासाठी आहे, शेतकऱ्यांना उपयोगाचा आहे आणि आपण तो अतिक्रमण मुक्त केला पाहिजे. तर ठीक आहे, पन्नास साठ वर्षापासून आपण त्याच्यावर अतिक्रमण केलं, आतापर्यंत चाललं, चालून गेलं, परंतु दिवसेंदिवस काय व्हायला लागलेलं आहे की जमिनी ह्या छोट्या छोट्या होत चालल्यात. कारण दोन मुलाचे तीन मुलं झाले, चार मुलं झाले, आता जमिनीचे तुकडे होत आहेत आणि जमिनीचं जे काही क्षेत्रफळ होतं ते गेल्या दहा वर्षात होतं, ते आता म्हणजे तेव्हा एकरमध्ये होतं, आता अगदी दहा आर वीस आर मध्ये आलेलं आहे आणि दिवसेंदिवस ही परिस्थिती अधिक बिकट होत जाणार आहे. त्याच्यामुळे आज शासनाने गेल्या दोन दिवसापूर्वीच एक परि शासन निर्णय पण काढलेला आहे की जे रस्ते अतिक्रमण मुक्त होतील त्याची नोंद इतर अधिकारामध्ये सातबाराचे घ्यायची, म्हणजे बऱ्यापैकी प्रश्न टळतील भविष्यामध्ये. आज जे शेतकरी म्हणतायत ना की इथून रस्ता नाहीये, तर तो आपण सातबाराच्या इतर अधिकारात नोंद घेतली की तिथे कळेल, म्हणजे तो सातबारावरच येईल. त्याच्यामुळे लोकांना काही खोटं बोलायला वाव मिळणार नाही.
आता खरीप दोन हजार पंचवीस ची पेरणी सुरुवात होणार आहे. काही शेतकऱ्यांना शेतीच्या रस्त्याची अडचण आहे, काय शेतकऱ्यांना आव्हान आहे?
आता आजच माझ्याकडे अजून भरपूर रस्ते अतिक्रमण मुक्त असल्याच्या तक्रारी आहेत आणि अजून पुन्हा नव्यानं येतील, त्यावेळेला देखील आमची हीच कार्यपद्धती असेल की आम्ही शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांना पहिल्यांदा समजावून सांगू आणि जे आमच्या नियमानुसार आहे त्याच्यावर कारवाई करून तो रस्ता तो मोकळा करून देऊ आम्ही. कारण शेती कसण्यासाठी शेतकऱ्याला रस्त्याशिवाय पर्याय नाही, त्याला रस्ता देणं म्हणजे द्यावंच लागणार आहे.